काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या परंपरेतील साखरखेर्डा येथील संत परमपूज्य श्री प्रल्हाद महाराज यांच्या श्री देवीदास अमृत मोहरील लिखित संक्षिप्त चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. श्री रामानंद महाराजांनी प्रल्हादाला अनुग्रह दिला. बाबाजी, थोड्या वेळासाठी डोळे लावून श्री रामानंद महाराजांनी असंच याच्यावर निरंतर प्रेमजलाचं सिंचन केलं तर त्यांनी पेरलेलं हे ज्ञानबीज लवकरच येथे अंकुरेल व त्याचा सुंदरसं रोप होईल. श्री महाराजांच्या कृपेने पुढे लवकरच या ज्ञानबीजाचा विशालसा वृक्ष होईल व हा वृक्ष अनाथांना, रंजल्या गांजल्या जीवांना, आंधळ्या पांगळ्यांना, सद्भक्तांना व नडलेल्यांना मायेची सावली देईल. हा ज्ञानवृक्ष पुढे समाधान व आनंदाच्या फुलाफळांनी बहरून येईल व या सर्वांना शांती, समाधान व आनंदाच्या फळांचा लाभ देईल. यांच्या कृपाछायेत विसावलेल्या अज्ञानी जीवाचं अज्ञान समूळ नाहीसे करून त्यांना ज्ञानाची प्राप्ती करून देणारा हा ज्ञानवृक्ष असेल. भक्तिमार्गाची वाटचाल करणाऱ्या मुमुक्षु साधकांना हा मोक्षपदाची प्राप्ती करून देणारा कल्पवृक्ष वाटेल, तर साधना करणारे साधक यांच्या कृपाछायेत सिद्धावस्थेला प्राप्त होतील असा विचार करत होते. तिकडे श्री रामानंद महाराज प्रल्हादाच्या पाठीवरून हळुवारपणे हात फिरवीत त्याला म्हणाले, अण्णा मायबाईच्या व सर्वच वडीलधाऱ्यांच्या पाया पड बरं बाळ. असं म्हटल्यावर महाराजांनी अण्णांजवळ येऊन त्यांच्या पायावर मस्तक ठेवून नमस्कार केला. तेव्हा त्यांना उठवून व जवळ घेऊन अण्णा म्हणाले, श्री रामानंद महाराजांसारख्या परमवैराग्यशील व नामनिष्ठ असणाऱ्या संतांचा अनुग्रह मिळण्यास खरोखर फार पुण्य असावं लागतं. तुझ्या भाग्याने आज त्यांनी तुला स्वतःहून अनुग्रह देऊन कृतार्थ केलं आहे. प्रल्हादाने मायबाईच्या पायावर मस्तक ठेवून नमस्कार केला तेव्हा मायबाई त्यांना उठवून त्याच्या मस्तकाचं अवघ्राण करीत म्हणाल्या, बाळ, महाराजांच्या कृपेने आता तुझी खरी आध्यात्मिक साधना सुरू होईल बरं. तेव्हा श्री रामानंद महाराजांनी सांगितल्याप्रमाणे साधना करून कृतार्थ हो. माझे अनंत आशीर्वाद आहेत बरं तुला बाळ.
नंतर त्यांनी सर्व वडीलधाऱ्यांना नमस्कार केला. सर्वांनी त्यांना आशीर्वाद दिले. बाबांच्या पायावर डोके ठेवताच ते आपल्या विचारांच्या तंद्रीतून जागे झाले व त्याच्या मस्तकावर हात ठेवून म्हणाले, कल्याणमस्तू, कल्याणमस्तू, कल्याणमस्तू. नंतर सर्वांनी भोजनप्रसाद घेतला. प्रल्हादाचा हा संपूर्ण दिवस अत्यानंदात गेला. दुसऱ्या दिवशी श्री रामानंद महाराज जालन्याला जाण्यास निघाले तेव्हा प्रल्हादाचे डोळे भरून आले. त्यांनी रामानंद महाराजांना साष्टांग नमस्कार केला व म्हणाले, महाराज सांभाळा. तेव्हा श्री रामानंद महाराजांनी त्यांना उठवून हृदयाशी घट्ट कवटाळलं व मस्तकाचं अवघ्राण करून म्हणाले, बाळ, सतत रामनामाचा जप कर. रामराय अत्यंत प्रेमळ व दयाळू आहेत. ते अत्यंत प्रेमाने तुझा सांभाळ करतील आणि मग मी सुद्धा सर्वकाळ तुझ्या जवळच असेल. असा आशीर्वाद देऊन श्री रामानंद महाराज दमणीत बसून जालन्याला जाण्यास निघाले. दुसऱ्या दिवशी श्री प्रल्हाद महाराज वेदाध्ययनासाठी पूर्ववत रिसोडला आले. श्री रामानंद महाराज रामकार्यासाठी सतत फिरत असत. आराम कसा म्हणून त्यांना ठाऊकच नव्हता. असेच रामकार्य करीत करीत ते श्री सखाराम महाराजांच्या दर्शनाला लोणीला आले. श्री महाराजांचं दर्शन घेऊन व पुढे लोणारला धारेचं स्नान करून अंजनीस जात असताना वाटेत सिद्धपूर म्हणजे आजचं सुलतानपूर येथे श्री शामराव खेरडे यांच्या घरी मुक्कामाला थांबले. शामराव यांचे वडील भीमराव हे मोठे धार्मिक संस्कार असलेले व सात्विक वृत्तीचे गृहस्थ होते. त्यामुळे गावातील लोक त्यांचा अत्यंत आदर करीत. वडिलांप्रमाणे मुलावरही तसेच संस्कार झाले होते. शामराव यांना चार मुली होत्या. त्यापैकी तीन मुलींचे विवाह झालेले होते आणि चौथी मैना अजून लहान होती. सात आठ वर्षाच्या मैनेला पाहून आपल्या प्रल्हादाला ही नवरी म्हणून छान शोभेल असे श्री महाराजांना वाटले व ते लगेच शामरावांना म्हणाले, तुमची मैना आम्हाला आमच्या प्रल्हादासाठी म्हणून पसंत आहे. श्री महाराजांनी असं म्हटल्यावर शामराव यांनी लगेच श्री महाराजांना नमस्कार केला व म्हणाले, महाराज, जशी आपली इच्छा. महाराजांनी लगेच साखरखेरड्याहून बाबाजींना बोलावून घेतले. त्याच वेळी शामराव यांनीही त्यांचे शालक म्हणजे जिजीमायचे सख्खे मामा माधवराव पत्की यांना तिथे बोलावून घेतले. माधवराव हे मेहकरजवळील सोनाटी या गावी पटवारी होते. मेहकरला काही दिवसांपूर्वी एक यज्ञ स्वाहाकार झाला होता. त्यावेळी त्या स्वाहाकारात बाबाजी आणि माधवराव यांची भेट झाली होती. गूळ, पाणी, दूध वगैरे घेऊन झाल्यावर माधवराव मामा बाबाजींना हात जोडून म्हणाले, आता आम्हाला पदरात घ्या. तेव्हा बाबा म्हणाले, अहो, आता पदरात घ्या म्हणायचा प्रश्नच कुठे राहिला?
श्री रामानंद महाराजांनी मुलीला पाहताक्षणीच पसंती दिली आणि त्यांचं वाक्य आम्हाला वेदवाक्यवत आहे. म्हणजे आम्ही येण्यापूर्वीच त्यांनी हे लग्न ठरवलं आहे. त्यामुळे ही केवळ औपचारिक भेट समजा. अशा अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात श्री रामानंद महाराजांनी प्रल्हादाची सोयरीक पक्की केली. सर्वांना अतिशय आनंद झाला. असो. साधक हो, आजन्म ब्रह्मचर्य व्रत धारण करून श्री सद्गुरू रामरायाच्या अनुसंधानात राहून अखंड रामसेवा करावी अशी परमपूज्य श्री प्रल्हाद महाराजांची इच्छा होती. परंतु परमपूज्य श्री रामानंद महाराजांनी लग्न ठरविले असल्याने परमपूज्य प्रल्हाद महाराजांची झालेली अवस्था आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्री राम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्री राम समर्थ.